श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर्पण आणि तर्पण विधी, पितृतर्पण या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेऊयात. तर्पण आणि पितृतर्पण. सगळ्यात आधी पहिली गोष्ट म्हणजे तर्पण. व्युत्पत्ती आणि अर्थ. तर तृप म्हणजे संतुष्ट करणे. तृप या धातूपासून तर्पण हा शब्द सिद्ध झाला आहे. देव, ऋषी, पितर यांना जलांजली म्हणजेच उदक देऊन तृप्त करणं म्हणजे तर्पण होय. त्याचा उद्देश काय? तर ज्यांच्या नावांचा उल्लेख करून तर्पण केलं जातं त्या देव, पितर आदींनी आपले कल्याण करावे हा तर्पण करण्याचा हेतू असतो. आता त्याचे प्रकार आपण पाहूयात. ब्रह्मयज्ञांग म्हणजे यज्ञाच्या वेळी करावयाचे, स्नानांग म्हणजे नित्य स्नान केल्यानंतर करावयाचे, श्राद्धांग म्हणजे श्राद्धात केलेले किंवा श्राद्धात केले जाणारे, अशी अनेक विधींची अंगभूत तर्पणे असतात आणि ती त्या त्या प्रसंगी करायची असतात. आता तर्पण करण्याची पद्धत काय आहे ते पाहूया. सगळ्यात पहिली गोष्ट, पहिली पद्धत म्हणजे तर्पण नदीवर करावे असं बोधायनानं सांगितलेलं आहे. हे तर्पण नदीमध्ये नाभीपर्यंत पाण्यात उभे राहून किंवा नदीच्या काठी बसून करावे. दुसरा प्रकार म्हणजे देव आणि ऋषी यांना पूर्वाभिमुख होऊन आणि पितरांना दक्षिणाभिमुख होऊन तर्पण करायचे असते. तिसरा प्रकार म्हणजे देवांचे तर्पण सव्याने, ऋषादिकांचे निविताने आणि पितरांचे अपसव्याने करावे असे शास्त्र आहे. चौथा प्रकार म्हणजे तर्पणासाठी दर्भाची आवश्यकता असते. दर्भाच्या अग्रावरून देवांचे, दर्भ मध्यावर दुमडून ऋषींचे आणि दोन दर्भांच्या मुळावरून आणि अग्रावरून पितरांचे तर्पण करावे. पुढचा पाचवा प्रकार म्हणजे हातांच्या बोटांच्या अग्रभागी असलेल्या देवतीर्थाने देवांना, अनामिका आणि कनिष्ठा यांच्या मुळातून ऋषींना आणि तर्जनी अन अंगठा यांचा मध्यभाग यातून पितरांना उदक द्यावे म्हणजेच तर्पण करावे. देवांना प्रत्येकी एक, ऋषींना दोन आणि पितरांना 3 अंजली तर्पण द्यावे.
मातृत्रयी असल्यास 3 अंजली तर इतर स्त्रियांना 1 अंजली तर्पण द्यावे. अंजली या शब्दाचा मूळ अर्थ ओंजळ असा होतो. येथे मात्र 1 अंजली तर्पण द्यावे म्हणजे एकदाच तर्पण द्यावे अशा अर्थानं अंजली हा शब्द वापरला आहे. संकलक. तर पितृतर्पण म्हणजे काय आता जाणून घेऊया, त्याची व्याख्या काय आहे नेमकी. पितरांना उद्देशून दिलेलं उदक म्हणजेच पितृतर्पण. जीवापितृकाला पितृतर्पणाचा निषेध आहे. महालय श्राद्ध याला अपवाद आहे. का करावं पितृतर्पण? तर पितरांना वंशजांकडून जशी पिंडाची आणि ब्राह्मण भोजनाची अपेक्षा असते, त्याचप्रमाणे उदकाची म्हणजे जल पाण्याची असते. आता ह्याचं महत्त्व नक्की काय आहे? तर्पण केल्यानं पितर केवळ संतुष्ट होऊन निघून जात नाहीत, तर तर्पण करणाऱ्याला आयुष्य, तेज, ब्रह्मवर्चस्व, संपत्ती, यश आणि अनाद्य म्हणजेच भक्षण केलेले अन्न पचवण्याचं सामर्थ्य देऊन तृप्त करतात. आता पितृतर्पण कधी करावं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देव, ऋषी आणि पितर यांना उद्देशून नित्य म्हणजेच प्रत्येक दिवशी तर्पण करावं. नित्य तर्पण हे पहाटे स्नान झाल्यावर करावं. पितरांसाठी प्रतिदिन श्राद्ध करणं शक्य नसल्यास निदान तर्पण तरी करावं. पावर्ण श्राद्ध केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पितृतर्पण करावं. तिलतर्पण. पितृतर्पणात तीळ घ्यावे. तिळांचे काळे आणि पांढरे असे दोन भेद असून काळे तीळ श्राद्धप्रसंगी वापरावे. तीळ न मिळाल्यास त्याच्याऐवजी सोने किंवा रुपे वापरावे. तिल मिश्रित जलाने पितरांना केलेल्या तर्पणाला तिल तर्पण म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे जेवढ्या पितरांना उद्देशून श्राद्ध केलेले असेल तेवढ्यांनाच उद्देशून श्राद्धांग तिलतर्पण करायचे असते. त्यानंतर दर्शश्राद्ध असता त्यांच्या पूर्वी आणि प्रतिसांवत्सरिक श्राद्ध असता त्याच्या दुसऱ्या दिवशी तिलतर्पण करतात.
इतर श्राद्धात ते श्राद्धविधीनंतर लगेच करतात. त्यानंतर नांदी श्राद्ध, सपिंडी श्राद्ध इत्यादी श्राद्धात तिलतर्पण करत नाहीत. त्यानंतर तिल तर्पणाचे काय महत्त्व आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पितरांना तीळ प्रिय आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तिळांचा उपयोग केल्यानं असुर श्राद्ध विघात करत नाहीत, म्हणजेच असुर श्राद्धविधीमध्ये जो काही विघ्न आणतात ते करत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे श्राद्धाच्या दिवशी घरभर तीळ पसरावे, निमंत्रित ब्राह्मणांना तीळ मिश्रित जल द्यावे आणि तिळांचं दान द्यावं. जैमिनीय गृह्यसूत्र ह्याचा उत्तर भाग खंड 1, बौधायन धर्मसूत्र प्रश्न 2 अध्याय 8 आणि सूत्र 8 आणि बौधायन गृह्यसूत्र, तर त्याचा संदर्भ हा सगळा सनातन निर्मित ग्रंथ श्राद्ध येथून ही संपूर्ण माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.